हॅलो बहिणी आणि भावांनो, चला तर आज आपण तूप बनवणार आहोत. टायटनवरून तर तुम्हाला कळलंच असेल की आज काय बनणार आहे. 8 दिवसाची साई आहे, ही साई 8 दिवसाची याच्यातून काढून घेऊत. सगळी काढून घ्यायची. ह्याच्यात थोडं पाणी टाकलंय मी आणि असं हलवायचं. त्याला अर्धा तास लागतं या, तेव्हा लोणी तयार होते. असं हलवायचं, हलवत राहायचं. जरा घट्ट वाटायलंय, जड जातंय. जरा घट्ट झालं ना की असं जड जातंय थोडं. बघा लोणी तयार झालं. अर्धा तास लागलाय बरोबर. हलवत हलवत हे लोणी पूर्ण लोणी झालंय. आपण ह्याच्यातलं काढून घेऊ रवीतलं, पूर्ण काढून घ्यायचं. असा लोण्याचा गोळा तयार होतोय. त्याच्यातलं पूर्ण आंबट पाणी काढायचं, असं पिळायचं म्हणजे निघतंय. कढईत टाकलंय, ते गॅस चालू करू आणि गॅसवर ठेवू. गॅस एकदम हाय ठेवायचा. तूप बनवताना गॅस मोठाच ठेवायचा. असं हलवून घ्यायचं, चमच्यानं हलवायचं किंवा पळीनं हलवायचं. अशी ढेप फोडायची लोण्याची. बघू शकता पूर्ण झाले. गॅस हाय ठेवायचा. मग त्याला कलर आला येलो. बघा तूप पालक झालं. एकदम हाय ठेवायचा म्हणजे लवकर तूप होतंय. बघू शकता किती गावरान तूप वेगळंच असतंय, किती छान दिसायलंय. कलर आलाय त्याला मस्त. झालंय, आता गॅस बंद करू आपण. गार होऊस तर असंच ठेवू आता थोडं वेळ. गार झालं बघा, आता चाळणीमध्ये काढून घेऊ.
बघू शकता किती एकदम पिवळा पिवळा कलर आलाय. गावरान तूप आहे, गाईचं तूप. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करा. Thank you.